चला तर मग आज आपण बनवूया आवळ्यापासून, बहुगुणी अशा आवळ्यापासून आवळा कँडी आणि चवनप्राश, जे की आपल्याला बाहेर मार्केटमध्ये घ्यायला गेलं तर आपल्याला जवळजवळ म्हणजे खूप सारे पैसे तिथं मोजावे लागतात, तुम्हाला माहितीच असेल. पण हे आपल्याला बनवण्यासाठी अवघ्या 200-250 रुपयामध्ये आपण 200-250 रुपयामध्ये अख्खा हिवाळा आपण वापरू शकू अशी आवळा कँडी आणि चवनप्राश कसं बनवायचं त्याची तुम्हाला मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हा पदार्थ बनवून हिवाळ्यातील प्रत्येक म्हणजे रोगप्रतिकारशक्ती आपली वाढवूया. चला तर मग कसं ही आवळा कँडी बनवायचं ते मी तुम्हाला सांगते आणि चवनप्राशही बनवायचा आहे. तर संपूर्ण रेसिपी पहा आणि असंच व्हिडिओला प्रेम देत राहा.
टिकणारा असा हा पदार्थ तयार होतो, ते म्हणजे आवळा कँडी आणि चवनप्राश, जे की हिवाळ्यात आपल्या शरीराला जी ऊर्जा हवी असते ती ऊर्जा ह्याच चवनप्राश आणि आवळा कँडीने भेटत असते. तसंच त्याच्यामध्ये आयुर्वेदिक आपण खूप सारे हे टाकलेले आहेत, ते तुम्हाला पुढे दिसतीलच. आणि इथं सर्वप्रथम तर मी मार्केटमधून आवळे घेऊन आलेले होते. 1 किलो हे आवळे आहेत आणि त्याला आता आपल्याला स्वच्छ असं धुवून काढायचं आहे. त्याच्यावरती घाण धूळ जी असेल ती व्यवस्थित धुवून काढायचं आणि देठं वगैरे जे काही आवळ्याचे असतील तेही काढून घेऊन असे खळखळ पाण्यामध्ये धुवून घेऊया. आणि त्याच्यानंतर थोडेसे कोरड्या कपड्याने पुसून व्यवस्थित त्याला खाली म्हणजे पातेलं वाफ काढून घ्यायची आहे. खरं तर त्याला डायरेक्ट पाण्यामध्ये पण शिजवू शकता, पण असं वाफही काढून घेतलं ना तर म्हणजे आपण जे बनवणार आहोत आवळा कँडी किंवा चवनप्राश ते जास्त दिवस टिकेल वाफ काढून घेतल्यानंतर. आणि पाण्यात शिजवून घेतल्यानंतर ते म्हणजे जास्त दिवस टिकण्याची शक्यता कमी असते. आणि शिजल्यानंतर वाफ म्हणजे याला जवळजवळ 20 ते 25 मिनिट लागतं. आणि पाहू शकता कसं कमळाची कळी जशी खुलते ना तसे बरोबर हे आवळे परफेक्ट शिजल्यानंतर अशी त्याची कळी खुलते. आणि असे मी दोन भागामध्ये हे शिजवून घेतलेले होते 1 किलो आवळे. पाहू शकता किती छान उमललेले आहेत ते. म्हणजे व्यवस्थित शिजले ना आवळे की बरोबर त्याचे चारी पाची लेअर असे व्यवस्थित खुलतात. आणि त्याच्यामधला आपल्याला आता बी काढून घ्यायचं आहे, आतमध्ये जे बी आहे आवळ्याचं ते, आणि ते काढून घेऊन मग आपल्याला मिक्सरमधून त्याची पेस्ट म्हणजे एक स्मूथ असं पेस्टच बनवायची आहे. याच्यापेक्षाही बारीक बारीक काप करा, म्हणजे व्यवस्थित छान पेस्ट होईल.
चाकूने छान बारीक बारीक त्याचे पीस केले आणि मग त्याला मिक्सरमधून काढलं.
जर मोठे मोठे काप टाकलात तर पेस्ट त्याची व्यवस्थित होणार नाही.
आणि मला आज हे आवळा कँडी बनवताना सर्वात जास्त आवडलेली स्टेप किंवा आवडलेलं काम म्हणजे हे की त्याच्यामधलं बी काढायचं, मस्त छान असं कमळ जसं फुलतं तसं ते फुलवून त्याच्या आतमधलं ते बी काढायला एक वेगळंच एन्जॉय म्हणजे खूप छान वाटत होतं.
मग पाणी ॲड करावं लागेल. जसं की आता मी मग एक सुरुवातीला काढून बघितलं तर त्याच्यामध्ये मला थोडंसं पाणी ॲड करावं लागलं, कारण ते मोठे मोठे मी पीस टाकलेले होते. आणि मग त्याच्यानंतर मी त्याचे बारीक बारीक
आणि सर्व एक बी एका साईडला काढून ठेवलेले आहेत आणि त्या
आवळेचं व्यवस्थित त्याचे पीसही काढून घेतलेले आहेत आणि आता मी असंच टाकत आहे, पण त्याची पेस्ट व्यवस्थित झाली नव्हती म्हणून त्याचे बारीक बारीक परत मला काप करावे लागले आणि मिक्सरमधून पाहू शकता कसं ते हे होत होतं, व्यवस्थित वाटत नव्हतं म्हणून बारीक त्याचे काप केले आणि अशी स्मूथ अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे सर्वच आवळ्यांची. आणि आता कढईमध्ये, गरम कढईतच काहीच टाकलेलं नव्हतं, ते तेल तूप कशाचाच वापर केलेला नाही, डायरेक्ट कढईमध्ये टाकलेला आहे. आणि याचं थोडंसं आपल्याला घट्टसर ह्याला शिजवायचं आहे आणि सतत ढवळत राहा, कारण खाली एकदम स्मूथ पेस्ट असल्यामुळे थोडंसं कढईला लागू शकतं याची भीती असते म्हणून. आणि व्यवस्थित त्याला हे पूर्ण प्रोसेस होण्यासाठी 1 तास लागतं, पण हे आवळा आपल्याला अर्धा तास शिजवायचा, असा अर्धा तास शिजवायचा आहे आणि गूळ वगैरे टाकून मग त्याला अर्धा तास शिजवायचा आहे. आता इथं 1 किलो आवळ्याची पेस्ट असल्यामुळे मी 0.75 किलो गूळ घेतलेला आहे, कारण म्हणजे आवडीनुसार आपल्या गूळ घ्या. जर तुम्हाला जास्त गोड हवा असेल तर बरोबर 1 किलो आवळे असतील तर 1 किलो गूळ. मी इथं 0.75 किलो घेतलेला आहे, तरी चव आणि याची टेस्ट खूप छान येत आहे, कारण जास्त थोडंसं आंबट तुरट ही चव लागलीच पाहिजे, त्याच्याशिवाय आवळा कँडी किंवा चवनप्राश खाण्याची टेस्ट किंवा ती एक वेगळंच फील असतं ते येत नाही. आणि ते छान आता यालाही व्यवस्थित खूप संयमाने म्हणजे ढवळत राहावं लागतं, कारण की खाली कढईला लागण्याची शक्यता असते. आणि असं छान अशी घट्ट पेस्ट जेव्हा होईल तेव्हा आपल्याला बाकीचं साहित्य याच्यामध्ये टाकायचं आहे. जसं की आपलं आता मी पुढे सांगतेच तुम्हाला ते साहित्य काय काय आहे ते. लवंग, दालचिनी, काळे मिरे, बडीशेप आणि सुंठ किंवा अद्रक. सुंठच घ्या खरं तर, अद्रक नको घेऊ. आणि हे सर्व साहित्य जे आहे ते जवळजवळ 200 ग्रॅम इतकं त्याची पावडर होईल इतकं आपल्याला करायचं आहे. आणि अशी मिक्सरमधून छान पेस्ट करून घ्यायची, म्हणजे पावडर बनवून घ्यायची, त्याला चाळणीने चाळायची, म्हणजे अशी पावडर आपल्याला भेटते. आणि ही जवळजवळ 200 ग्रॅम झालेली होती आणि हे सर्वच आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि एकदम परफेक्ट असं चवनप्राश तयार होतं. आणि हे अगोदर तर मी चवनप्राश बनवणारच नव्हते, कारण की कँडीच बनवायची होती, पण याची टेस्ट केल्यानंतर मला म्हणजे सेम 100% बरोबर टेस्ट तीच लागली. आणि मग म्हटलं की चला चवनप्राश म्हणूनच आपण आता याला खाऊ आणि मुलांना द्यायला खाऊ घालायलाही सोपं जाईल. अर्धा चमचा किंवा थोडा थोडं जरी मुलांनी आता हिवाळ्यामध्ये खाल्लं तरी त्यांची पण इम्युनिटी वाढेल, आपली इम्युनिटी वाढेल आणि हिवाळ्याचं जे हे आहे स्वाद तेही आपल्याला घेता येईल असं. आणि पाहू शकता 1 किलोच्या प्रमाणामध्ये किती भरपूर म्हणजे खूप झालेलं होतं हे. आणि जवळजवळ आता अख्खा हिवाळा जाईल इतकं झालेलं होतं.
माझ्याकडे छोटे छोटेच काचेच्या भरण्या होत्या म्हणून मी त्याच्यामध्ये भरून ठेवलं. तुमच्याकडे मोठी असेल तर ते एकाच भरणीमध्ये भरून ठेवा. असं छान छोटा चमचा एक एक जरी सकाळी सकाळी खाल्लं तरी पण त्याच्या आपल्या शरीराला खूप फायदे भेटणार आहेत. आणि आवळा मुळातच खूप फायदेशीर आहे आणि त्याच्यामध्ये लाखो असे गुण लपलेले आहेत जे की आपल्या शरीरासाठी खूप खूप महत्त्वाचे असतात. आणि आवळा कँडीसाठी जे आवळा कँडीचा म्हणजे इथं प्राणच ठरलेला होता खरं तर, म्हणजे खूप टेस्टी लागत होतं. साखर आणि खोबरं मिक्सरमधून अशी पावडर बनवून घेतली आणि त्याला एक छान दिसणं लुकही आलेला होता आणि टेस्ट तर नेक्स्ट लेवलचीच लागत होती. आणि असं मस्त आता त्याचे गोळे जे बनवलेले आहेत आपण आवळा कँडीचे ते त्याच्यामध्ये पावडरमध्ये घोळून घेऊ. दिसायलाही एकदम चॉकलेट म्हणजे मुलांना असं लगेच खावंसं वाटेल, पाहताच मुलांनाच काय आपल्यालाही खावंसं वाटेल असे ते दिसायलाही झालेले होते. आणि खोबऱ्याच्या आणि साखरेच्या ह्याच्यामुळे म्हणजे स्वादामुळे एक वेगळंच त्याला टेस्ट आलेली होती, स्वाद आलेला होता. आणि सर्वच असं मी घोळून घेते खोबऱ्याच्या आणि साखरेच्या पावडरमध्ये. आणि मग व्यवस्थित आता इथं तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून प्लेटिंग पण करून घेते आणि त्याच्यानंतर मग आपण एका डब्यामध्ये पण स्टोअर करून ठेवू शकतो. आणि ही कँडी आपल्याला जर स्वीट डिश म्हणून जरी आपल्याला खावीशी वाटली तरी पण आपण हे खाऊ शकतो, इतकं तरी छान झालेलं आहे. चला तर मग तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी आणि इतक्या साऱ्या व्हिडिओजना तुम्ही इतकं सारं प्रेम देता त्यासाठी खूप खूप आभार. आणि आता मुलांची रिॲक्शन पाहू, पहिल्यांदा थंडीच्या दिवसात खाता.